श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमची पण मुलं अभ्यास करत नाहीत, मोबाईल टी व्हीच्या मागं लागतात, तुम्ही खूप त्यांना सांगून थकलायत, तरीसुद्धा मुलं ऐकत नाहीत. मग आता काय करायचं बरं? याच्यावर काही उपाय आहे का? तर हो, आपल्याला दिंडोरी प्रणित सेवा मार्गामध्ये याच्यावर काही उपाय सांगितले आहेत. तर आपण आज पाच उपाय हे बन म्हणजे जाणून घेणार आहोत, ज्या उपाय केल्यानंतर तुमची मुलंसुद्धा तुमचं ऐकतील. त्यामुळं हे उपाय करायला तुम्ही विसरू नका. फक्त एकच उपाय जे आपल्या फक्त मुलांना करायचा आहे, बाकीचे उपाय हे आपल्याला म्हणजे स्वतः आयांना करायचे आहे. त्यामुळं हा उपाय तुम्ही करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. बघा, हा अनुभव सिद्ध उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही श्रद्धेनं आणि पूर्ण भक्तीनं केला तर नक्कीच तुमच्या मुलामध्ये आपल्याला बदल हे दिसतील. हा चमत्कार नाही, तर हा प्रत्येक मातांचा, भगिनींचा आलेला अनुभव आहे. त्यामुळं हा उपाय तुम्ही मनापासून करण्याचा प्रयत्न करा. त्या चला तर जाणून घेऊया पहिला उपाय कुठला आहे. हा उपाय करताना आपल्याला कुठलीही जबरदस्ती नाही, मारण्याचा प्रयत्न करायचा नाही किंवा ओरडण्याचा सुद्धा प्रयत्न करायचा नाही. बघा, हा उपाय आपल्याला पूर्ण प्रेमानं, भक्तीनं आणि श्रद्धेनं करायचं. स्वामी समर्थ म्हणतात, मन जिंकलं की सगळं जिंकता येतं. आणि आज आपण मुलांचं मन जिंकण्यासाठी हे उपाय पाहणार आहोत. त्यामुळं हा उपाय तुम्ही खात्रीने आणि श्रद्धेने नक्कीच करा. तुमच्या मुलांचं मन मोबाईलपासून दूर नक्कीच जाईल. तर पहिला उपाय आहे जो खूप तुम्हाला साधा उपाय आहे हा पहिला. त्या पहिला उपाय म्हणजे काय, श्री स्वामी समर्थ महाराजचा मंत्र. तो कुठला, तर श्री स्वामी समर्थ. हा मंत्र खूप ताकदवान आहे. ह्या मंत्राची म्हणजे खूप ऊर्जा आहे. हा मंत्र षडाक्षरी मंत्र आहे, परंतु हा मंत्र म्हटला तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण नाही होतात. बघा, हा मंत्र फक्त शब्द नाही, तर ही स्वामींची चालती बोलती सेवा आहे, चालती बोलती कृपा आहे असं समजा तुम्ही. तुमच्या घरात जेव्हा शांतता असते ना, तेव्हा तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर बसा, मुलांना जवळ घ्या, त्यांच्या हातात एक माळ द्या, तुम्ही मोठ्याने जप करा आणि मुलाला फक्त ऐकू द्या. लक्षात ठेवा, मुलांना जप करायचे करायला लावायचं आहे, त्यामुळे त्यांना हाणू नका, मारू नका, हळूहळू प्रेमानं त्यांना जवळ घ्या आणि एकशे आठ वेळा आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. आणि जप झाल्यानंतर महाराजांना म्हणा, महाराज माझ्या मुलांच्या बुद्धीत प्रकाश द्या. बघा, हा असं जरी म्हटलं ना तरीसुद्धा स्वामी महाराज तुमच्या मुलांच्या बुद्धीत प्रकाश देतात. खूप साधी सेवा आहे. एकच माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचं करायची आहे. आणि ही सेवा जर तुम्ही अकरा दिवस केली तरीसुद्धा तुमचं मुलगा आपोआप पुस्तक नक्कीच उघडेल, हे लक्षात ठेवा. दुसरा उपाय आहे स्वामी समर्थ महाराजांचं. तर दुसरा उपाय काय, तर आपण रोज रात्री झोपण्याआधी मोबाईलऐवजी स्वामींची एक छोटी गोष्ट तुम्ही त्यांना सांगा. कधी कशी कशी स्वामी महाराज शिष्यांची म्हणजे परीक्षा घेतात ते सांगा.
त्यांना सांगा स्वामी महाराज काय होते, त्यांनी काय शिकवलं. मुलांना ते हळूहळू ऐकायला चांगलं वाटेल आणि मुलांना ते ऐकल्याला चांगलं वाटल्यामुळे ते मुलं अभ्यासामध्ये नक्कीच बसण्याचा प्रयत्न करतील. तिसरा उपाय आहे, अभ्यासापूर्वी आपल्याला जर तुमच्याकडं तुम्ही सकाळी अभ्यास करत असतील तर सकाळी आरती करा किंवा संध्याकाळी आरती तुम्ही करू शकता. आरती करण्यापूर्वी काय करायचं, मुलांना तिथं बसवा आणि मुलाकडून आरती करून घ्या. कारण आरतीनं काय होतं, आरती म्हणजे काय, आर्तता, मन शांत होतं माणसाचं. आणि अभ्यास करण्या अगोदर मन शांत असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे काय, तर मनाची एकाग्रता वाढते. त्यामुळं अभ्यास करायचा असेल तर मनाची एकाग्रता महत्त्वाची खूप आहे, त्यामुळं हा उपाय करा. चौथा उपाय म्हणजे काय, तर शिस्त. स्वामी समर्थ महाराज हे शिस्तीचे खूप म्हणजे असं कठोर होते असं सांगितलं जातं की स्वामी महाराजांना शिस्त खूप आवडायची. त्यामुळे आपल्या मुलांना शिस्त लावण्याचा प्रयत्न करा. बघा, तुम्ही मुलांना उत्तर दिशेला तोंड करून अभ्यास करण्याला सांगत जा, कारण बघा उत्तर दिशा ही उत्तराची असते. त्यामुळे आपल्या मुलांना उत्तर दिशेकडे तोंड करून अभ्यासाला बसवा. त्यामुळं सुद्धा मुलांना त्यांच्या प्रश्नातील उत्तरं मिळतील आणि एकदा का जर त्यांच्या प्रश्नातील उत्तरं त्यांना मिळाली तर त्यांना अभ्यास करायला सुद्धा चांगलं वाटेल आणि मुलं हळूहळू त्या अभ्यासाच्या पुस्तकामध्ये शिरतील. आणि स्वच्छता खूप महत्त्वाची आहे हे लक्षात ठेवा. पाचवा उपाय आहे, बघा तुम्ही स्वामी महाराजांचं व्रत करू शकता. नऊ दिवस तुम्ही स्वामी महाराजांचे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या स्वामीचरित सारामृताचं इथं पाठ करू शकता. त्यांनीसुद्धा खूप जणांना फरक पडला आहे. त्यामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढतो. हा उपायसुद्धा तुम्ही करू शकता. आता नंतरचा उपाय काय आहे, चला तर जाणून घेऊया. बघा, तुमची मुलं अभ्यास करत नाहीत, तुमचं ऐकत नाहीत, त्यामुळं कसं तुमच्या घरात चिंतेचं वातावरण असतं. तर काय करायचं, अशा वेळी आईनं शांत राहायचं. आई जर शांत असेल तर मुलं आपोआप शांत राहतात, हे लक्षात ठेवा. आता आईसाठी हा उपाय, दररोज रात्री झोपण्याआधी फक्त तुम्ही डोळे दोन दोन मिनटं बंद करा, स्वामी समर्थ महाराजांचा चेहरा आठवा आणि मनात म्हणा, महाराज माझ्या लेकरांची जबाबदारी मी तुमच्यावर दिली आहे, मी फक्त माझं कर्तव्य करण, फळ तुमच्यावर सोपवते. या एका वाक्याचा संकल्प आईच्या मनातील ताण काढून टाकतो आणि जेव्हा आई शांत होते तेव्हा मुलाचं वागणं आपोआप बदलायला लागतं. त्यामुळं आपण शांत राहण्याचा प्रयत्न करा. स्वामी महाराजावरती गोष्ट सोपवा, नक्कीच मुलं तुमचं ऐकतील. बघा, आजकाल मुलं ऐकत नाही, कारण आपण फक्त सांगतो पण आपण स्वतः ते ऐकत नाहीत, आपण ते अनुकरण करत नाहीत. आपण जसं अनुकरण करण तसं मुलं आपले अनुकरण करत असतात, त्यामुळं आपल्याला ते जड जातं. बघा, काय करायचं, मुलांच्या मुलाबद मुलांच्या बरोबर तुम्ही संवाद साधा. मुलांना तुम्ही काय करा, म्हणजे ते तुमचे मित्र आहेत, अशा प्रकारे तुम्ही त्यांच्यासंग वागा. पाच मिनटं त्यांच्याशी बोला, त्यांना कुठला विषय अवघड जातो त्याच्याबद्दल बोला, त्यांच्यावर रागू नका. हा विश्वाससुद्धा खूप महत्त्वाचा असतो. हा विश्वास असेल तर मुलं नक्कीच तुमचं ऐकतील, हे लक्षात ठेवा. नंतरचा उपाय आहे मौन राहणं. बघा, स्वामी समर्थ महाराज म्हणतात मौन हा खूप उपाय सोपा आहे. सोपा आहे म्हणजे खूपच अवघड आहे, कारण जिथं मौन असेल तिथं शांतता असते आणि शांतता असली की कोण कोणाला रागवत नाही, त्यामुळं मुलंसुद्धा अभ्यास करतात. त्यामुळं आपल्या घरामध्ये शांतता असणे खूप महत्त्वाचं आहे. बघा, आपल्या मुला म्हणजे संध्याकाळी आपल्या घरातील जे काही टी व्ही मोबाईल असतात ना ते बाजूला ठेवा आणि मुलांना बघा स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीसमोर फोटोसमोर न्या, त्यांना दिवा लावायला सांगा, त्यांना काही बोलू नका. फक्त त्यांना आपण सर्वांनी आपल्या घरात शांतता असली ना तर मुलंसुद्धा अभ्यासात नक्कीच मदत करतात, म्हणजे त्यांना अभ्यासाची गोडी निघते. आईच्या तोंडून निघणारे शब्द फार प्रभावी असतात. रागात म्हटलेले शब्द मुलाच्या मनावर खोल जखम करतात. त्याऐवजी दररोज सकाळी तुम्ही मुलांना एवढंच शाळेत जाताना म्हणा की स्वामी समर्थ महाराज तुझ्यासोबत आहे, तू खूप हुशार आहे, तू नक्कीच करशील. हे तीन वाक्यसुद्धा मुलांच्या मनात आत्मविश्वास निर्माण करतात आणि आत्मविश्वास असेल तर अभ्यासाची भीती राहत नाही. त्यामुळं हा आत्मविश्वास असणे खूप महत्त्वाचे आहे. बघा, तुम्हाला खूप मोठा आता शास्त्रज्ञ होता जो थॉमस एडिसन, त्यांची गोष्ट ऐकत माहीतच आहे. थॉमस एडिसनला कसं लहानपणी ते खूप ढ होते. त्यांच्या टीचरने त्यांना शाळेतून काढले आणि एक चिठ्ठीत दिलती. त्या चिठ्ठीत त्यांनी असं लिहिलं की तुमच्या मुलाला काही येत नाही, तो खूप ढ आहे, त्यामुळं आम्ही त्याला शाळेतून काढतो. परंतु त्यावेळेस स्वा ते एडिसन होते, त्यांना ती चिठ्ठी वाचता येत नव्हती, कारण ते ढ असल्यामुळं त्यांना एवढं कळत नव्हतं. परंतु हे त्यांच्या आईने आईला माहीत झालं. मग आईने काय केलं, ती चिठ्ठी तशी ठेवून दिली. त्यावेळेस एडिसन म्हणले, आई काय म्हणले, गुरुजी काय म्हणले? त्यावेळेस आई म्हणाली की गुरुजी असे म्हणाले की तुमचा मुलगा खूप हुशार आहे आणि तुमचा मुलगा हुशार असल्यामुळे आम्ही त्याला हे शाळेत शिकवू शकत नाही, तुम्ही दुसऱ्या शाळेत त्याला टाकू शकता. असे म्हणून त्या एडिसनच्या आईने आणि त्यांनी ते गाव सोडले आणि दुसऱ्या गावात ते शाळेत गेले. तर काय झालं त्याचं, फक्त तुमचा मुलगा खूप हुशार आहे, आम्ही ह्या शाळेत त्यांना शिकू शकत नाही, हाच फक्त शब्द त्यांनी त्या मुलाला बोलवला होता. तर ते फक्त म्हणजे काही पॉझिटिव्ह विचार होते, ते हे विचार त्याला आवडले आणि जो ढ मुलगा होता ना तो शास्त्रज्ञ झाला. आणि ज्यावेळेस त्याला वाचता येत नव्हतं ना ती चिठ्ठी, काही दिवसांनी त्यांच्या आईचं ध्यान झालं आणि ती चिठ्ठी त्यांनी त्या पेटीत होती ना ती नंतर उघडून बघितली, तर त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की तुमचा मुलगा खूप ढ आहे आणि तो ढ असल्यामुळे आम्ही त्याला शिकवू शकत नाही आणि त्याच्या म्हणजे समोर जे विद्यार्थी असतात ना त्या ढ मुलामुळे त्यांच्यावर सुद्धा परिणाम होतात, त्यामुळं आम्ही तुमच्या मुलाला शाळेतून काढत आहे.
त्यावेळेस थॉमस एडिसनला खूप वाईट वाटलं, कारण आपल्याला आईने असं सांगितलं, फक्त आईने त्यांना पॉझिटिव्ह विचार दिलता की तुझा मुलं म्हणजे तू खूप हुशार आहे आणि तुझे सर तुला शिकवू शकत नाहीत. म्हणजे फक्त आपल्या मुलाला आपण पॉझिटिव्ह बोलणे खूप महत्त्वाचं आहे. त्याला सारखं ढ ढ म्हणायचं नाही, तू खूप हुशार आहे, तू हे नक्कीच करणार, असं आपल्या आईने आपल्या मुलाला शाळेत जाताना म्हणायचं आहे. हा आत्मविश्वास त्यांच्या मनात असणे खूप महत्त्वाचं आहे आणि हा आत्मविश्वास असेल तर तुमची मुलं नक्कीच एक ना एक दिवस उंच शिखरावर पोहोचतील. त्यामुळे हा उपायसुद्धा तुम्ही करण्याचा प्रयत्न करा, तुमची मुलंसुद्धा तुमचे ऐकतील. काही गोष्टी असतात त्याला जरा टाईम लागतो, परंतु संयम असणे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे संयम ठेवा. जर तुमचे मुलं अकरा दिवसात नाही परिणाम जाणवला तर तुम्ही हा उपाय म्हणजे एकवीस दिवस, एकावन्न दिवस करू शकता. हा उपायाला पैसे लागतात का? नाही ना. त्यामुळं फक्त आपल्याला विश्वासाने करायचं आहे, ह्यात कुठल्याही पैशाची गरज लागत नाही. त्यामुळं तुम्ही हा उपाय, छोटे छोटे उपाय करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुमची मुलं ऐकतील आणि अभ्यासातसुद्धा टॉपर होतील. हे स्वामी समर्थ महाराजांचा उपाय करा, महाराज तुमच्यावर नक्कीच कृपा करतील. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.